तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod येथे जिल्हा व सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर कोर्ट स्थापन होण्याच्या अनुषंगाने शासन निर्णय क्रमांक सी सी बी अकरा पंचवीस प्रकरण क्रमांक सहासष्ट कायदा ती तेरा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार येथील न्यायालयीन इमारतीच्या पहिल्या मजल्यावर दोन कोर्ट हॉल बांधण्यासाठी एक कोटी सोळा लाख ब्याण्णव हजार चारशे त्रेचाळीस रुपये अंदाजित खर्चाच्या कामास या शासन निर्णयाद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर बाबीचा पुरवठा करण्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी कॅबिनेट मंत्री डॉक्टर संजय कुटे यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे जळगाव जामोद वकील संघाच्या वतीने दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. सदर सत्कार समारंभाचे अध्यक्ष म्हणून वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद इरफान जमादार तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. सदर सत्कार समारंभाचे ॲडव्होकेट बावने यांनी त्यांच्या सुमधुर आवाजामध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासाठी एक उत्कृष्ट व कौतुकास्पद कविता सादर केली. या कार्यक्रमाची प्रस्तावना ॲडव्होकेट दत्तात्रय खेरडेकर, कार्यकारी अध्यक्ष, वकील संघ जळगाव जामोद यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट निशा वानखडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत यांनी केले. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.